मित्रांनो नमस्कार. आज आहे 1 जानेवारी 2024. सर्वात आधी आपण सर्वांना नववर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, नववर्षाच्या सुरुवातीलाच शेतकऱ्यांची चिंता या ठिकाणी वाढलेली आहे. नववर्षाच्या पहिल्याच आठवड्यामध्ये हवामान खात्याने पावसाचा अंदाज व्यक्त केलेला आहे. यामुळे रबीच्या पिकांवर आता अवकाळीचे संकट घोंगावत आहे. आणि मित्रांनो, याच्या मागचे कारण असे की तुम्ही येथे रडारवरती बघू शकत असाल, हवामान खात्याच्या माहितीनुसार दक्षिण अरबी समुद्रामध्ये कमी दाबाचा पट्टा तयार होत आहे आणि येत्या 48 तासामध्ये दक्षिण अरबी समुद्रात कमी दाबाचा पट्टा तयार होण्याची शक्यता असून याच्या प्रभावामुळे महाराष्ट्रातील बहुतांश भागामध्ये म्हणजेच विदर्भातील उत्तरेकडचा भाग, त्यानंतर मध्य महाराष्ट्रातील बहुतांश जिल्हे, सोबतच कोकण किनारपट्टीच्या बहुतांश भागामध्ये अवकाळी पावसाचे संकट या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. नव्या वर्षात तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. आता आपण तारखेनुसार बघूया की कुठे कुठे पावसाची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात येत आहे आणि कुठे कुठे आपल्याला ढगाळ वातावरणासह हलक्या पावसाची शक्यता किंवा जोरदार पावसाची शक्यता असू शकते, याचीच सविस्तररित्या माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. मित्रांनो, तुम्ही इथे रडारवरती बघू शकत असाल, विदर्भामध्ये जर सर्वात आधी बघितलं तर नागपूरचा जेवढा पण आसपासचा परिसर आहे म्हणजेच संसार आहे, घोटी, भंडारा, उमरेड, वर्धा, कोंढाली, आर्वी, वरुड या भागामध्ये हलक्या पावसाचे वातावरण या ठिकाणी आपल्याला दिनांक 4, 5 आणि 6 तारखेच्या दरम्यान बघायला मिळू शकते. त्यानंतर पूर्वेकडच्या भागात जर बघितलं तर गोंदिया आहे, वारशिवनी आहे, परसवाडा, डोंगरगड, दुर्ग आहे या भागामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण या ठिकाणी 5-6 जानेवारीच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळेल. बाकी इतर जिल्ह्यांमध्ये म्हणजेच गडचिरोली, चंद्रपूर, राजुरा, त्यानंतर पांढरकवडा, यवतमाळ या भागामध्ये आपल्याला ठिकठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण बघायला मिळणार आहे. या भागात हवामान कोरडेच राहणार आहे. कोरडे आणि दमट या हवामान या भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, परंतु या भागात पावसाची शक्यता राहणार नाही. त्यानंतर मध्य महाराष्ट्रातील दक्षिणेकडच्या भागात या ठिकाणी जर बघितलं तर या ठिकाणी नांदेड वाघला आहे, उमरखेड आहे, हिंगोली आहे, त्यानंतर अहमदपूरचा उत्तरेकडचा भाग या भागामध्ये आपल्याला पावसासाठी पोषक वातावरण दिनांक 4, 5 आणि 6 जानेवारीच्या दरम्यान बघायला मिळू शकते. त्यानंतर या ठिकाणी शेगाव आहे, अकोला आहे, खामगाव, कारंजा, अकोट आहे, त्यानंतर अचलपूर आहे, अमरावती आहे, चिखली, बुलढाणा या भागामध्ये देखील विखुरलेल्या स्वरूपात आपल्याला ढगाळ वातावरण दिनांक 5-6 जानेवारीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. आणि दिनांक 3 जानेवारीपासूनच बहुतांश भागात पावसासाठी पोषक वातावरण तयार होण्याची शक्यता आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये दिसून येत आहे.
त्यानंतर छत्रपती संभाजीनगरच्या आसपासच्या भागात जर बघितलं तर यामध्ये श्रीरामपूर आहे, वैजापूर आहे, मनमाड, मालेगाव, कन्नड आणि पैठण या भागामध्ये आपल्याला हलक्या पावसाचे वातावरण दिनांक 5 जानेवारीच्या दरम्यान बघायला मिळू शकते. बाकी भागामध्ये हवामान हे दमट आणि कोरडे राहणार आहे. पावसाची शक्यता या भागामध्ये जास्त करून राहणार नाही, परंतु ढगाळ वातावरण आपल्याला बघायला मिळू शकते. त्यानंतर नाशिक आहे, इगतपुरी आहे, जुन्नर, खेड, पुणे, खोपोली या भागात देखील आपल्याला ठिकठिकाणी दमट वातावरण बघायला मिळेल. तर काही प्रदेशामध्ये ढगाळ वातावरण आणि काही भागामध्ये हलक्या पावसाच्या सरीसुद्धा या भागात बघायला मिळू शकतात. त्यानंतर कोकण किनारपट्टीचा जो दक्षिणेकडचा भाग आहे म्हणजेच या ठिकाणी रत्नागिरी आहे, राजापूर आहे, त्यानंतर कोडोली आहे, सांगली आहे, त्यानंतर रायबाग, निपणी, सावंतवाडी, बेलगाव, गोकाक या भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता दिनांक 6 जानेवारीच्या दरम्यान आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये दिसून येत आहे. त्यानंतर रत्नागिरी, राजापूर, कोडोली, सांगली, विटा आहे, वडूज, सातारा, चिपळूण या भागामध्ये आपल्याला विखुरलेल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळू शकते. त्यानंतर जत, जामखंडी, वैजापूर, इंदी, सोलापूर, पंढरपूर म्हणजेच मध्य महाराष्ट्राचा जेवढा पण दक्षिणेकडचा भाग आहे यामध्ये लातूर आहे, बसव कल्याण आहे, त्यानंतर उदगीर आहे, पेठ आहे, धाराशिव, तुळजापूर, बार्शी, करमाळा, इंदापूर, पंढरपूर, सोलापूर या भागाच्या दरम्यान विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे वातावरण आपल्याला दिनांक 6 जानेवारीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. बहुतांश भागामध्ये पावसाची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये दिसून येत आहे. तर मित्रांनो, राज्यातील बहुतांश भागात पावसाची शक्यता आपल्याला दिनांक 5, 6 आणि 7 जानेवारीच्या दरम्यान बघायला मिळत आहे. तर हा होता जानेवारी महिन्यातला पहिल्या आठवड्यातला हवामानाचा आढावा. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.